नमस्कार, स्वागत आहे तुमची आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
थांब, बोलू त्यांना, बोलू थांब.
तर इकडे तर इकडे वेदांतीचा चालू होता मेकअप, कारण की तिच्या स्कूलमध्ये होता पण सॉरी रक्षाबंधन सेलिब्रेशन, कारण की छोट्या छोट्या मुलांचा करायचं रक्षाबंधन सेलिब्रेशन, त्यामुळे तिची चालली होती इकडे वेदांतीची तयारी. आणि मी तिला लावत होते क्लिप वगैरे, कारण की तिच्या केसांचा गुंता फार आहे, कारण की तिचे केस आहे थोडेसे कर्ली कर्ली, त्यामुळे तिला जरा केस तिचे विंचरायला थोडीशी म्हणजे खूप असे बाहेर येतात.
बघ
तर पिना वगैरे मी भरपूर लावून घेतल्या होत्या.
एवढं कट करावं लागणार तुझे केस समोरचे हे इथले.
आणि
हा, तिकडचे पण
वरचे रे.
ते वरतीच जाणार आहे. हा, केस असे वरती जाते, काय कळत त्याला? तुला जे नाही ते कुठं मी कशाला येते?
तर तिच्या स्कूलमध्ये मी दिले होते.
ते पिना पण अशी तरंगा त्यावरती
पिना कशा आणल्या?
कशा आणल्या? लिपस्टिक कुठे ठेवली? ओके,
दातातच लावली.
दातात नाही लावली, दातात नाही लावली. संपल्या पिना. आठ पिना लावून पिना संपल्या, आठ नऊ लावल्या. वेदांतीचा टिफिन पॅक झाला आणि तिला नाश्त्यासाठी हे काय दिलं तुला मी?
बिस्किट.
हे कोणी आणले होते?
सानू.
सानू आत्याने आणले होते हे बिस्किट. ते चालली ना आता नाश्त्यासाठी. आणि पाणी, यात पाणी भरावं लागेल वॉटर बॅगमध्ये.
Come
आणि आज वेदांतीच्या स्कूलमध्ये राख्यांचा प्रोग्राम आहे, त्यामुळे वेदांती चालली आहे घागरा घालून.
मम्मी, पाणी भर, पाणी भर.
चल इकडे ना, तुझं घागरा दाखवायचा. हे बघ ना, आमची वेदांती कशी दिसते सांगा बरं. माझं काय म्हणणं आहे, ही ओढणी काढून ठेवायची, तुला एवढं आवरणार नाही पिलू. किती झालं ते? ते बांगड्या घालती ती, किती मोठ्या बांगड्या आहेत त्या. हा, ते बांगड्या त्याची मापचे नाही, ते डायरेक्ट गळा त्याच्या हात असे केले का लगेच गळून जाते. ते बेल्ट नको आता, बाद झाले केस चोपले आता. हे काढून टाके, बघ किती छान दिसते. आणि हे वेदांतीला देते मी आता राख्या. हे मिसकड राख्या द्यायच्या बरं, यात ठेवू ना, मीच तर मागितलं इथून द्यायच्या.
हम्म.
आणि तिच्या स्कूलमध्ये छोट्या छोट्या मुलांचं रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे ना, त्यामुळं फक्त आपल्या घरून राख्या द्यायच्या सांगितल्या. आणि थोडंसं नाश्त्यासाठी यांना मी लाडू आणायला सांगितलेले, तर ते जाता जाता घेऊन जाते है ना. आणि जे ओवाळायचं ताट आहे ते त्यांच्या मीच तयार करून ठेवणार आहे, म्हणजे फक्त मग छोटे मुलं एवढं ताट वगैरे नेऊ शकत नाही घरून, त्यामुळे मग ते ताट वगैरे करून ठेवणार, आपण फक्त घरून राख्या द्यायच्या. आणि मग वेदांत तिथे गेल्यावर कुणाला ओवाळणार तू? तिकडं सांग, तिकडं
मुलं.
मुलांना. हा व्यवस्थित बोल ना, आणि त्यांना विचार मी कशी वाटते,
मी कशी वाटते
कमेंट करून सांगा म्हणा
कमेंट करून सांगा म्हणा.
म्हणा. <laughs> बरं चला आता आमच्या वेदांतील निघायचं स्कूलमध्ये आणि ती आता झाली आहे तयार. असं जाणार आहे का आता? हम्म? इकडे पटकन चल, इकडे बघ माझ्याकड, तरी बॅग पकड, बॅग पकड.
उल्लू बनाऊंगी उल्लू बनाऊंगी पिल्लू बनाऊंगी उल्लू बनाऊंगी.
हां हम्म. असं असं नसतं बोलत. बाय वेदांती, बाय. तू बाय नाही करणार का?
बाय. हाय
<laughs> चल बाय बाय.
हाय.
<laughs> इकडे काकू आल्या होत्या अन्नाचा डब्बा घेऊन आणि मग त्यांना न्यायचा आता फ्रेश असा कढीपत्ता.
हां
हे बघा आमच्याकडे कसा कढीपत्ता आहे.
जा कप कपाळाला नाही काही काय करते
काय करणार खायला? खायला काय करणार आहे ना? असं तर घे मग आता काय करता, मला उगाच जायचंय म्हणून मी टिकली लावलेली आहे.
बाहेर चांगलं
नाही आपल्याला चांगलं नसतं ते, खरं आहे ते, पण तिकडे जाय पुरतं लावावं लागतं ना, तसं कुठं जाता.
नाही वैष्णव ती तिकडं तिथं गेल्यावर लई ती येताना काढी ती.
हम्म त्यांनी केलता फोन
हा नाही आली नाही तिथं गडबड नाही होती मयुरीची गेलो नाही तिकडं पार औरंगाबादच्या तिकडं ते धोत्रे मारुतीच्या तिकडं लांब गाव आहे म्हणे वा.
कोणाचा? कुठे गेलं का मग? अरे बापरे, असं का?
पाचलाच निघावं लागेल म्हणे आम्हाला.
मग आज येणार आहे की नाही? मला तर भेटलं नाही त्या.
नाही आज नाही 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 आज नाही येणार. तशी ते म्हणे औरंगाबाद तिथंच मुक्कामाला राहणार मामा म्हणे तिथं उद्या औरंगाबादमधूनच बसणार डायरेक्ट म्हणे.
हां
ते येतं यायचं आणि ठेवायचं मग त्याच्यामुळे तिथूनच मग म्हणे मग बरीच वेळ होती ती माझ्याकडे.
हां मग बरोबर आहे. हां ते आल्या होत्या पण मला सुट्टी नव्हती, मग म्हणलं जाऊ दे आता.
आली होती दोन चार तास दोन गेला
मला काय वाटलं रक्षाबंधन पण थांबते ना त्या, पण आपल्याला सुद्धा आहे.
नाही ना सुट्ट्याच नाही ती म्हणे बंडूला सुट्टी नाही.
हां हां दोघं आले की नाही असं का?
हा सानूला आहे त्याला मग बंडूला आजच्याला सुट्टी
हां पिलू म्हणत होती ना सानू आली, मग ती सानू आली म्हणलं सानू नाही म्हणायचं, आत्या म्हणायचं.
त्याला रविवारची सुट्टी असन एक एक सुट्टी काढी असन सानूची पुरवली म्हणे आज आज आणि कालची पुरवली म्हणे सुट्टी.
हं. हम्म. हा काय चालू आहे गावात आपल्या?
आज ते नाही का बोल गुरुचरण नाही का हा पण आमचे सर जायचे तिकडे
शनिवारचं वर्षाब्दाचं होय. मला पण आवरायचं, मग साबुदाणा ते करायचं अजून.
रोज करून जाते रोज खाऊन जाते.
हम्म? हा बाप उपाशी नाही राहू शकत मी, फक्त सोमवार धरले मी.
नाही मला वाटलं का डबा नेते तिकडं डबा नेते काय म्हणलं
डब्बा नाही मी रोज चला असं दुपारच्याला सगळे गडबड राहते ना मग, सगळेच आणते डब्बा.
त्याला
आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की प्रेग्नेंट लेडीसाठी आता अंगणवाडीतून एक म्हणजे आपल्या सरकारतर्फे एक किट भेटती. तर ही तरी श्रद्धाला भेटली आहे किट. तर त्यामध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. श्रद्धा खोलून दाखव. काय नाव आहे त्याच्यावर? आयुक्तालय एकात्मक बाल विकास सेवा योजना, महिला बाल व विकास विभाग, महाराष्ट्र राज्य. खोल, फॅन बंद करू, काय आवाज येऊ राहिला. आधी गादी, बाळासाठी गादी.
बंद करा एक मिनिट.
तर ही भेटली जाळी. ही जाळी ना अशी वरतून ठेवायची वाटतं का गोल आहे?
छत्री सारखी दिसती गोल है ना, लटकून द्यायची.
हां गोल आहे काय आती खोलल्याशिवाय नाही कळणार. ही जाळी आणि अयो खुळखुळा, खुळखुळा पण भेटला काय. आणि हे दुपटा,
टॉवेल वाट
हां नाही दुपटा आहे ते, ते दुपटा असतं छोट्या बाळांचं.
नाही हो.
हां दुपटाच म्हणतात त्याला. त्याला टोपी नाही फक्त.
ड्रेस
आणि ते काय ड्रेस, किती ड्रेस आहे?
पॅकिंग
अय दोन तीन ड्रेस आहे का?
बरेच दोन तीन दिसते.
हे ड्रेस, ड्रेस किती छान आहे. हे सॉक्स, अजून
हे हातातलं
हा एक, आणि हे दुपटं आहे वाटतं. हा हे दुपटं. आणि हे काय आहे?
Towel.
Towel.
याच्यात काय काय माहिती. टोपी ही टोपी, बटन, डायपर, हे हे ताप चेक करायचं.
ती टोपी आणि हे वाटतं डायपर. ताप चेक करायला पण आहे का? ते यूज होऊ शकतं समजा. तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.